नमस्कार, मी सेजल आणि संध्या न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. कधी तुम्ही विचार केलाय का, ब्लॅक होल म्हणजेच कृष्णविवर नेमकं काय असतं, त्याची निर्मिती कशी होते आणि हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि वेगाने पसरतात तरी कसे? आज आपण या रहस्यमय कृष्णविवरांच्या जगात डोकावूया आणि शास्त्रज्ञांनी अलीकडेच काय शोध लावलाय ते जाणून घेऊया. जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपचा धक्कादायक शोध. जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपचा धक्कादायक शोध. नवीन अभ्यासानुसार जेम्स वेब स्पेस टेलिस्कोप ने सिद्ध केलंय की कृष्णविवर विश्वाच्या सुरुवातीपासूनच अस्तित्वात होती. पण ही एवढ्या झपाट्याने वाढण्यामागे कोणतं रहस्य आहे? डार्क मॅटर, एक अदृश्य शक्ती. शास्त्रज्ञ सांगतात की कृष्णविवरांच्या वाढीमागे डार्क मॅटर नावाचा गूढ घटक असू शकतो. हा घटक अदृश्य असतो, पण त्याचा प्रभाव संपूर्ण विश्वावर पडतो. कृष्णविवर एवढ्या वेगाने वाढतात तरी कसे? संशोधकांनी असा अंदाज व्यक्त केलाय की डार्क मॅटरमध्ये एक विशेष प्रकारचा परस्पर संवाद होतो, त्याच्यामुळे आकाशगंगेमध्ये पदार्थ एकत्र जमा होतो. कालांतराने हा पदार्थ कोसळून सुपरमॅसिव्ह ब्लॅक होल तयार होतात. ही प्रक्रिया कधी झाली असेल? तर अभ्यासकांच्या मते बिग बँग नंतर अवघ्या 80 कोटी वर्षात हे प्रचंड कृष्णविवर अस्तित्वात आली असावी. याचा अर्थ विश्वाच्या उत्क्रांतीमध्ये कृष्णविवराची भूमिका खूपच महत्त्वाची राहिली आहे. ब्लॅक होलचं हे रहस्य तुम्हाला कसं वाटतं? ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला असं वाटतं का की भविष्यात यासंबंधी अजून मोठे शोध होऊ शकतात? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.